नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रामध्ये तूर बाजारभाव काय आहे हे पाहून घेऊया. बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक आहे 21 क्विंटल, किमान दर आहे 7000 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 7326 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. बाजार समिती वांबोरी, आवक 42 क्विंटल, किमान दर आहे 6300 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. बाजार समिती पैठण, आवक आहे 111 क्विंटल, किमान दर आहे 6671, कमाल दर आहे 7151, सर्वसाधारण 7000 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा, आवक आहे 310 क्विंटल, किमान दर आहे 6205 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 8150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7595 रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा, आवक आहे 7 क्विंटल, किमान दर आहे 6500 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6666 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना, आवक आहे 4 क्विंटल, किमान दर आहे 7309 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, आवक आहे 741 क्विंटल, किमान दर आहे 6800 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7710 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर, आवक आहे 4373, किमान दर आहे 6900 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 8150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरुड, आवक आहे 4 क्विंटल, किमान दर आहे 6800 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 7201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6901 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना, आवक आहे 712 क्विंटल, किमान दर आहे 5400 रुपये क्विंटल, कमाल दर आहे 8426, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक आहे 120 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 8345, सर्वसाधारण दर आहे 7195 रुपये क्विंटल.